हे तुळशीचं लग्न, तर आम्ही तुळशीचं लग्नच लावत होतो. हे बघा, आरतीचं ताट काढलेलं आहे आणि ही आहे तुळशीच्या लग्नाचं जेवण. आणि तुळशीचं लग्न लावायला मी वरती काही नाही केलं, कारण स्वानंदीची तब्येत खूप खराब होती ना, म्हणून माझी तर इच्छाच नव्हती, पण आता तिला बरं वाटत आहे त्यामुळं थोडंफार करत आहे. तर काकू म्हणत होत्या खालचे की आमच्याचकडे आण तुळशी, तर ही माझी तुळशी पण सजलेली आहे इथे. आता काही नाही, डायरेक्ट तुळशी घेते आणि जे काही मी आरती वगैरे काढलेली आहे, खाऊ वगैरे आहे, तो घेऊन डायरेक्ट काकूंकडेच जाते आणि तिथे छान मस्त आम्ही तुळशीचं लग्न लावणार आहे आता. आणि हे बघा, आमचा नवरदेव पण सजलेला आहे, कृष्ण. हे बघा, आहा छान. चला, म्हणजे तुळशी पण सजली आणि कृष्ण पण, म्हणजे नवरदेव नवरी तयार आहे, फक्त आता लग्न लावायचं आहे. चला मग आता मस्त पटकन खाली जाते आणि लग्न लावून घेते. केळी विसरली होती, प्रसाद म्हणून दोन केळी घेतली. चला आता काही जास्त वेळ करायला पुरत नाही, पटकन करून घेते. स्वानंदीच्या बड्डेचं तर अजूनपर्यंत काही डिसाईड केलेलं नाही आहे, कारण सगळी तयारी झालेली आहे. बघा प्लेटा वगैरे, आणि सगळ्यांना ॲडव्हान्स पण दिलेला आहे. आता बघू कसं होते. सगळ्यात आधी तुळशीचं लग्न लावून घेऊ. चला, स्वानंदीला थोडंफार बरं वाटत होतं, तर मी म्हटलं चला तुळशीचं लग्न लावून घ्यावं, कारण की तुळशीच्या लग्नाचा सुद्धा शेवटचा दिवस होता. आणि खूप छान असं खाली खालच्या काकूंनी आणि आम्ही एकत्र तुळशी आणूनच छान लग्न लावून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान डेकोरेट डेकोरेशन नव्हतं केलं, मात्र फुलं यानेच सजवलं होतं, दिवे वगैरे लावूनच खूप छान लूक आलं होतं त्याला. आणि नंतर मस्त यांनी आणि रामनी अंतरपाट धरला आणि खूप छान असं टी व्हीवरच मंगलाष्टके लावून आम्ही छान लग्न लावून घेतलं तुळशीचं. आणि स्वानंदीने खूप छान वा म्हणजे स्वानंदीला खूप बरं वाटलं ते केलं तर, आणि तिने खूप छान असं एन्जॉय पण केलं. तिच्यासाठीच थोडेफार फटाके पण फोडले. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
ते वर हात कर हा.
हां हां.